प्रसारित करत आहोत डॉक्टर यशवंत पाठक लिखित अनुभव समृद्ध मातीचं देणं या पुस्तकाचं अभिवाचन. अभिवाचक जयंत ठोंबरे आणि अनुराधा मटकरी. या पुस्तक अभिवाचनाचा भाग 29वा आणि यातल्या गंगेतली गौळण या प्रकरणाचा भाग दुसरा आज आपण ऐकणार आहोत.
वेडी अश्वत्थाची फांदी हातात घेऊन डोहापाशी बसली. फांदीनं तिनं पाण्यावर काही लिहिलं. स्वतःवर चार शिंतोडे ओढवून घेतले. ती पाण्यात बसली. तिच्यातल्या दोघी हसू लागल्या, रुसू लागल्या, लाजू लागल्या. तिनं पाय किरणासारखे लांब केले. मनाशी आणि पाण्याशी तिचा काहीतरी चाळा चालला. पुन्हा उभी राहिली. आम्हा छोट्या पोरांना हाक मारली. फांदी पारंब्यासारखी आडवी धरली. देहुड्या चरणावर उभी राहिली. पावा वाजवू लागली. वाजवता वाजवता तिने डोळे मिटले. तिला आत काय दिसत असेल? पाव्याच्या सुरात तिला कान्हा भेटला असेल? तिची शीळ कान्ह्याला ऐकू गेली असेल? ती आतल्या आत कोणाबरोबर मिटत असेल? ती स्वतःलाच मिटल्यावर कुणापाशी जात असेल? तिच्या पाव्याला कोणी साथ घालीत असेल? हे सर्व प्रश्न ज्या अर्थी पडतात त्या अर्थी ती नक्की वेडी असेल की आपल्याला वेडी करीत असेल? तिनं फांदी माझ्या हातात पटकन दिली. कंबर घोळवीत घोळवीत डोक्याला मुंडासं बांधलं. फांदी हाती घेतली काठी म्हणून ती गोड आवाजात म्हणू लागली,
कान्हू थंबालले थंबाल आपुल्या गाई, कान्हू थंबालले थंबाल आपुल्या गाई, आम्ही आपुल्या घरासी जातो भाई, आम्ही आपुल्या घरासी जातो बाई, काल गवलीले गवली गाय ब्याली.
ती ध्रुवपदावर आली की आम्ही सर्व टाळा वाजवून कानू थांबले असं म्हणायचो. आम्ही म्हणायला लागलो की ती पण म्हणायचं थांबायची. नुसती आमच्या भोवती गिरक्या घ्यायची. गिरकीचा वेग वाढे तेव्हा ती पांढऱ्या ठिपक्यासारखी दिसे. तिच्या हातातनं फांदी गळे, घागरा डेरेदार होई, बांगड्या एक वाटत. खडकावर ती तिचा तोल कसा काय सांभाळायची कुणास ठाऊक. तिच्या पायाला भेगा पडल्या, त्याला खडक टोचत असेल, पण ती त्यावेळी पेंद्या व्हायची. पेंद्यापेक्षाही बोबडी व्हायची. कृष्णाच्या बोबड्या तुम्हा कैसीले आवल माझी नाही यावर ती पुन्हा पुन्हा घुटमळे. याच ओळीवर थांबायचं तिला कसं काय कळत असेल?
आई.
तुझ्या का
तिच्याभोवती खूप गर्दी व्हायची. गंगाकाठ भरून वाहायचा. कुणी तिच्याकडे बघून फितकन हसे, कुणी तिच्याकडे बघून डोळा मारी, कुणी तिला शुकशुक करी, कुणी तिच्या डोक्यावरून पैसा ओवाळून गंगेत टाकी, कुणी नुसते पाहत राही, कुणी वा वाची दाद देत. काही बायका तोंडाला पदर लावून हसत, काही माना डोलावीत, काही और सुनाओ और सुनाओ असं ओरडत, काही नाकं मुरडत, काही इसमे क्या है असं म्हणून निघून जात, काही मख्खपणे उभे राहत, काही उभे राहून दुसऱ्या स्त्रियांकडे बघत. वेडी या सगळ्यांच्या पलीकडे गेली होती. गाणं संपलं. तिने हात जोडले, मग डोळे पुसले. आम्हा पोरांना ती म्हणाली,
जा बाबांनो, बाळकृष्णांनो जा, आता अंघोळ पुरे. पाण्याला फार छळू नये, नाहीतर ते आपल्या मानगुटीवर बसतं. ज्याला त्याला आपापली मर्यादा लावून दिली ना, गंगेनं आपली मर्यादा सोडली नाही म्हणून आपण जगतोय ना.
या तिच्या वाक्यावर आम्ही गुपचूप अंग पुसायचो, कपडे घालायचो, जवळच्या मारुतीला पाणी घालायचो आणि 2-3 तासांचा आंघोळीचा टोलेजंग कार्यक्रम आटोपे. आजी म्हणायची,
या बाळराजे, आता चांगले कडाडला असाल नाही? देवघरात समईपाशी सातूचं पीठ कालून सतेलात ठेवलंय. त्याचा आधी पोटोबाला नैवेद्य दाखवा आणि मग विठोबाची पूजा करा.
सातू अमावस्येनंतर सातूच्या पिठाची चव इतकी छान लागे की ज्यामुळं देवपूजा उत्तम होई.
आज फार उशीर झाला.
आजीचा प्रश्न. मित्रांची वाट पाहत पटांगणात बसलो, त्यामुळे डोहावर जायला उशीर झाला. मी म्हणालो.
वेडी दिसली की नाही?
आजी म्हणाली, अगं आजी, आज तिनं कान्हू थांबलले काय छान म्हटली, अगदी नाचून म्हटलं ग. मी म्हणालो.
अरे ती जात्याच हुशार आहे. घरात तिला मारून मारून वेडी ठरवली म्हणून तिच्या मनावर परिणाम झाला.
घरात तिला का मारायचे? ती शाळेत जात नव्हती म्हणून?
वेडोबा, ती शाळेत जायची म्हणून तिला मार मिळायचा. मुलीच्या जातीला रोज कधी शाळेत जायचं असतं का? रोज पुस्तकं घेऊन वाचत बसल्यावर रांधावाडा उष्टी काढा कोण करील? तिच्या वहिनीला सारखं वाटायचं, नाकापेक्षा मोती जड नको. तिनं तिला वाढवूच दिलं नाही. तिच्या भावाचे कान फुंकले, तो तिला मारी. आता तिला ना आई ना बाप. एका रात्री तिला डाग दिले तशी जी बाहेर पडली ती पडली. नाहीतर आपल्याला जे समजत नाही ते तिला समजतं बरं.
मग आता तिला घर नाहीये?
आता ती संतांच्या मुरलीधर मंदिरात पडते. पंचवटीतल्या सदावर्तात जेवते. जेवते तर जेवते, नाहीतर दोन दोन दिवस उपाशी राहते. नाहीतर एखाद दिवशी खात तर खातच सुट. चांगलं सोनं.
आता ती संतांच्या मुरलीधर मंदिरात पडते, पंचवटीतल्या सदावर्तात जेवते. जेवते तर जेवते, नाहीतर दोन दोन दिवस उपाशी राहते, नाहीतर एखाद दिवशी खात तर खातच सुटते. चांगलं सोनं, पण मातीमोल झालं.
माणसाला मारून मारून वेडा बनवता येतो. गुरुजी शाळेत एवढं आपल्याला पिटतात, पण मग आपण वेडे का नाही होत? वेडीला घरात कुणालाही मारता आलं नाही. जर ती रस्त्यातल्या कोणालाही लोळवते तर तिने घरात मारामारी करायला काय झालं? रात्री भावजाई झोपली की जात्यावरची तळी उचलून मस्तकात घातली असती तर? भावाला झोपेतच 1 2 4 लगवले असते तर? वेड्या प्रश्नांना कोण उत्तर देत बसणार? पूजेतही वेडी दिसायची. पूजा थांबल्यानंतर संस्कृत पाठशाळेत जायचो. गंगेच्या काठी असलेल्या चतुसंप्रदाय आखाड्यातील पाठशाळा गार वाटे. बेलाची झाडं, चिंचेची, आंब्याची वयस्कर झाडं होती. ती सहनशील होती. त्यांचा गारवा संस्कृत पाठांतराला मदत करी. आम्ही 5-6 जण पाठशाळेत जायचो. पाठ करीत बसायचो. कधीकधी वेडी आखाड्यात यायची, बेलाची पानं खायची. तिचा हात पुरायचा नाही. ती झाडावर चढायची. चढता चढता पडायची, पडता पडता पुन्हा चढायची. तिचा हात खरचटे, रक्त येई. रक्त आली की ती जीभ लावी. हेच तिचं औषध. तिला किती ठिकाणी लागलं ते तिलाच ठाऊक नसे. चिंचेच्या झाडावर चढे, चिंचा पाडी, लाल चिंचोक्या फोडून घेई. ती आंबा कधीही खात नसे, कैरीलाही हात लावित नसे. मी एकदा तिला विचारलं, वेडे, तू आंबा का खात नाहीस?
माझा कान्हा तिथे असतो ना म्हणून.
ती म्हणाली, त्याला नैवेद्य दाखवून खा ना. मी म्हणालो,
तरी त्यानंच मला सांगितलंय खायचं नाही.
तू त्याचं एवढं ऐकतेस?
मग आपल्या माणसाचं ऐकायला नको वेड्या बुवा.
तो तुझं ऐकतो का पण?
तुला काय करणार ते? पण तो माझा ऐकतो. मी त्याची गंगेतली गवळण आहे.
ते समजावणीच्या स्वच्छ सुरात म्हणाली. गंगेतली गवळण म्हणजे ग? माझा प्रश्न.
शी रे बाबा, काय वेडसर प्रश्न आहे. अरे गंगेतली म्हणजे गंगेच्या आतली, गंगेला वाहिलेली, सोडलेली. पण पण तो तो माझ्या पाठीशी नेहमी खड्या आवाजासारखा उभा राहतो.
तो सूर मलाच, हो हो हो, मलाच ऐकू येतो. नि मग जगावंसं वाटतं त्याच्यासाठी, त्याच्यासाठी जगावंसं वाटतं. म्हणून तर ही अशी परवड चाललीये ना.
ती यापुढेही बोलली, डोहासारखी. तिला कंप सुटला. कधीकधी तिचं बोलणं तिलाही समजत नसे, पण ती भन्नाट बोले, पिसाट जगे, उदास वागे, अस्वस्थ तगे. नदीला जशा स्वभावाच्या छटा असतात तशा तिला होत्या. त्या ओळखायला कष्ट पडत, मग समजून घेणं तर दूरच. तिने कचाकचा बेल खाल्ला, बाहीला तोंड पुसलं नि आंब्याच्या झाडापाशी गेली. त्याला मिठी मारली. मध्येच काही क्षण शांत उभी राहिली. आमच्याकडे डोळे वटारले. ओठांवर तर्जनी टेकवून गप्प बसण्याची खूण केली. आम्ही सर्व तत्क्षणी गप्प झालो. ती म्हणू लागली, फेर धरून झाडाभोवती नाचू गाऊ लागली, डोलू लागली.
काळी घोंगडी हो काळी घोंगडी हाती काठी, लागला धेनुच्या पाठी, लागला धेनुच्या पाठी, लागला धेनुच्या पाठी, काळी घोंगडी हाती काठी, काळी घोंगडी हाती काठी, लागला धेनुच्या पाठी, लागला धेनुच्या पाठी, लागली कृष्णाच्या पाठी.
आंब्याच्या झाडावरचे मुंगळे तिला डसले नाहीत. लाल मुंग्या पायात घुटमळूनही ती नाचत राहिली. ती काहीतरी शोधत होती. ती तिला उसवत होती. पण तिला नेमकं काय हवं होतं हे कान्होबाला ठाऊक. तोही पठ्ठ्या असा चिवट की तिला झुलवत ठेवायचा. मधाचं बोट लावून कुठेतरी निघून जायचा. तशी तीही या सर्वांपासून दूर दूर जायची, क्षितिजासारखी. संध्याकाळी गंगेच्या आरतीला ती येई. रामकुंडातल्या तिसऱ्या पायरीवर उभी राही. गुडघ्या एवढ्या पाण्यात तिच्या पायांवर चांदण उमटे. ती सारखी ओंजळ गंगेला वाही. 1000 वातींचं निरांजन पेटवून पुजारी गंगेत उभा राही. गंगा मंदिरातल्या घंटानादांच्या गजरात तो म्हणे, आरती कुंज बिहारी की, गिरिधर कृष्ण मुरारी की. त्याच्या पाठोपाठ प्रचंड समूह आरती म्हणे. वेडी आरतीच्या प्रकाशात शांत दिसे. ती गंभीर असे. तिला आरतीतले काही शब्द येत नसत. ती काही शब्द न बोलता नुसतं ऊ असं करीत आरती म्हणे. तिच्या शेजारी चांगल्या स्त्रिया उभ्या राहत नसत, त्यामुळे त्या भाऊगर्दीतही ती एकाकी दिसे. मी आजीला आरतीला घेऊन जायचो. आजीला पलीकडचा काठ ओलांडायला अवघड पडे. मग मी तिला अलीकडच्या काठावर उभी करी. आरती तासभर चाले. आजीला एवढं उभं राहणं शक्य नसे. थोडा वेळ झाला की मी चटाई टाकून ठेवी. आजी त्यावर बसे. आरती चालू असताना कुणीही रामकुंडावर स्नान करायचं नाही असा नियम होता. त्यामुळे गंगेचं पाणी निर्मळ मनाचं दिसे. वातीचं सोडलेले द्रोणही काही काळ स्वस्थ असत. पाण्यावरची फुलंही एकमेकांना बिलगून पडत.
अस्थिविलय तीर्थातलं पाणी यमासारखं काळेभोर दिसे. त्या पाण्यानं किती अस्थी पचवल्या. आरतीच्या वेळी या तीर्थापाशी सहसा कोणी उभा राहत नसे. उगाच हाडहाड नको. संध्याकाळ गंगेवर छान पसरे. गांधी स्मारकाची ज्योत आकाशाला मुजरा करी. मंदिराचे कळस दिवसाचा शुभ निरोप घेत समईत बुडायचे. धूप दरवळायचा, ऊदही सुटायचा. कापूर आरत्यांचीही गर्दी व्हायची. गंगेलाही सुगंध यायचा. वेडी सर्व बघायची. आरती न घेता गुडूप व्हायची. बाकीचे प्रसादासाठी मारामारी करीत निघायचे. आजी गर्दीत प्रसाद घ्यायला मलाही पाठवायची नाही. आजी पिशवीतून साखर फुटाणे माझ्या हातावर ठेवायची. हा आरती नंतरचा प्रसाद. प्रसादस्तु प्रसन्नता. आजी मुरलीधर मंदिरात जायची. तिला पायऱ्या चढायला त्रास होई, पण म्हातारी जिद्दीची. जोपर्यंत पाय पुढे रेटतायत तोपर्यंत मुरलीधराचं दर्शन चुकवायचं नाही हा अखंड नेम. या नेमाला पर्याय नसे. आम्ही घरात कुणी नसलो की वाड्यातल्या मुलाला बरोबर घेऊन आजी दर्शनाला जाणारच. आजींनी दर्शन घेतलं की वेडी मंदिरातल्या कोपऱ्यात उभी राहून टाळी वाजवी. आजी येण्याची हातानं खूण करी. वेडी खांबासारखी उभी राही. आजी प्रदक्षिणा घाली. मुरलीधराच्या पायाचा बुक्का कपाळी लावी.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
खणखणीत आवाजात आजीचा श्लोक मंदिरभर घुमे. वेडी डोळे मिटून उभी राही. श्लोक संपल्यानंतर हात जोडी. आजी थोडा वेळ मुरलीधराच्या समोर बसे. मूर्तीकडे काही वेळ बघत राही. मुळात घननीळ सावळा, पण मंदिरामध्ये गोरापान, आकर्षक नि उंची कपड्यांमध्ये होता. दागिन्यांची लूट होती. फार सुंदर रुपडं होतं. आता तो ओठावर मुरली घेण्याऐवजी आपल्याशीच बोलणार आहे की काय असं वाटे. थोड्या वेळानं श्रीहरी सुखी ठेवा असं तीनदा म्हणून आजी उठे. वेडीपाशी येई. वेडी आजीच्या पाया पडी. आजी तिच्या हातावर साखर फुटाणे ठेवी. ती पटकन तोंडात टाकी. आजीचा हात धरी. आपल्या डोक्यावरून, गालावरून, पाठीवरून फिरवी नि एकदम आजीला बिलगून म्हणे,
आजी, आजी, उद्या असेन ना मी? मी हां मी मी नी तू? हो हो, तो तुझ्या सोबतीला आहे ना, मग प्रश्नच नाही. रात्री रात्री तो येईल माझ्याजवळ नक्की. म्हणून तुला गाढ झोप लागते.
आजी पाठीवरून हात फिरवून जाई. मी आजीला म्हटलं, तो माझ्याजवळ येईल असं का ती म्हणाली ग आजी?
तुला माझ्याशिवाय जशी झोप येत नाही तसं तिला देवाशिवाय झोप येत नाही म्हणून. आता तुला काय सांगू, तिला तिचं वय छळतंय रे.
आजी सहज बोलली. मला हे काही अजाण वयात फारसं उलगडलं नाही.
श्रोते हो, या कथेतल्या वेडीला वेड आहे तिच्या कान्ह्याचं. तिला ओढ आहे त्याच्या भेटीची. तिला आस लागली आहे त्याच्या सहवासाची. ती सर्वार्थानं त्याची झाली होती. तो मात्र तिला झुलवायचा, भुलवायचा, आशेवर ठेवायचा आणि ती मात्र जळी स्थळी काष्ठी पाषाणी त्यालाच पाहायची. कारण आजीनं सांगितल्याप्रमाणे तिचं वय तिला छळत होतं. वेडीच्या आयुष्यात यापुढे काय होतं हे आपण ऐकणार आहोत पुढच्या भागात. श्रोते हो, आजचा भाग आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी तुमची कमेंट आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि हो, उत्तमोत्तम दर्जेदार श्रवणीय कार्यक्रम पुन्हा पुन्हा ऐकण्यासाठी रेडिओ जयंतला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नोटिफिकेशनसाठी सबस्क्राईब करा.